सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा वारंवार पाठपुरावा करणारे भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांचा समर्थक सतीश भोसले उर्फ खोक्या भाईला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. मागील आठवड्याभराहून अधिक काळापासून खोक्याभाई प्रकरणावरून राज्यातील राजकारण तापलं होतं. अखेर पोलिसांना या खोक्याभाईच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. मिळालेल्या माहितीनुसार सतीश भोसले आज स्वतः पोलिसांना शरण जाणार होता, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. बीड पोलीस आणि प्रयागराज पोलीस यांच्या माध्यमातून त्याला अटक करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. प्रयागराजहून सतीश भोसलेला बीडकडे आणलं जातंय. मागील आठवड्यात एका व्यक्तीला बेदम मारहाण करतानाचा शिरूरमधील धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. या व्हिडिओत दिसणारा इसम हा सतीश भोसले असल्याचं नंतर समोर आलं. एका व्यक्तीला मारहाण करताना तो दिसत आहे. दरम्यान या प्रकरणी सतीश भोसलेसह चार जणांवर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासूनच पोलीस या खोक्याभाईच्या मागावर होते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खोक्याभाईचे अनेक व्हिडिओ सध्या समोर आलेत. दरम्यान खोक्याभाई फरार असल्यानं सुरेश धस यांची देखील अडचण निर्माण झाली होती. मात्र आता खोक्याला अटक केल्यानंतर धस यांची ही अडचण दूर झालीय असं म्हणता येईल. दरम्यान खोक्याभाईला अटक झाली ही अत्यंत चांगली बाब आहे. त्यानं जी चूक केली त्यानुसार त्याला अटक केली आहे. कायद्यानुसार कारवाई करावी असं सुरेश धस यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.